आणि आता बातमी आहे हिंगोलीतून. हिंगोलीत कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कावड यात्रेत सहभागी होणार आहेत, तर Santosh Bangar यांच्या नेतृत्वात ही कावड यात्रा निघणार आहे. कावड यात्रेला कळंबोलीवरून सुरुवात होईल. 18 किलोमीटर पायी प्रवास करून यात्रा हिंगोली शहरात येणार आहे. कावड यात्रेमध्ये 50,000 पेक्षा अधिक शिवभक्त सहभागी होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान हिंगोलीत दाखल होतील. दरम्यान विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या जनतेला काय संबोधतील ते पाहणं तितकंच गरजेचं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
मराठवाड्यातील सर्वात मोठी कावड यात्रा मानली जाणारी हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी या शहरातून हिंगोली शहरापर्यंत येत असते. कळमनुरीच्या चिंचाळे महादेव मंदिर परिसरातून निघणारी जी कावड यात्रा आहे आणि याच कावड यात्रेला आता काही वेळातच सुरुवात होणार आहे. मी उभा आहे हिंगोलीच्या नांदेड चौका या चौकामध्ये. आपण पाहू शकता की या चौकामध्ये जे आहे ते बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना देखील या ठिकाणी LED LCD देखील मोठ्या प्रमाणात लावलेली आहे. आणि मागील 15 वर्षापूर्वीची ही जी परंपरा आहे कावड यात्रेची आणि 10 वर्षामध्ये या ठिकाणी जी कावड यात्रा निघत होती हिंगोली ते औंढा निघत होती आणि आता गेल्या 5 वर्षापासून कळमनुरीच्या चिंचाळे महादेव मंदिरापासून ही कावड यात्रा, भव्य कावड यात्रा मोठ्या प्रमाणात निघत असते आणि याच कावड यात्रेमध्ये 50,000 पेक्षा जास्त भाविक भक्त मंडळी या ठिकाणी येणार असल्याचे देखील चित्र आहे. परंतु एकीकडे पाहिलं तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही जी भव्य कावड यात्रा जे आमदार Santosh Bangar यांनी काढलेली आहे आणि याच भव्य कावड यात्रेमध्ये जे मोठा ट्रक या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि या ट्रकवर या ठिकाणी स्टेज देखील तयार करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी संबोधणार आहेत. यांच्यासह असंख्य दिग्गज नेते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, मंत्री उपस्थित राहणार आहेत. आता याच भव्य कावड यात्रेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आता या कावड यात्रेमध्ये आलेल्या 50,000 पेक्षा जास्त भाविक भक्तांना काय संबोधतील हेच पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वावंटे, Jai Maharashtra News, Hingoli.